थेऊर इथल्या यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील शेतकरी संतोष पोपट हरगुडे हे नारळ या चिन्हावर अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची खऱ्या अर्थानं जाण असलेले आणि केसनंद गावचे माजी उपसरपंच म्हणून त्यांना कामाचा चांगला अनुभव आहे. आतापर्यंत केसनंद, वाघोली, लोहगाव या परिसराला कारखान्याच्या संचालक पदासाठी कायमच डावललं गेल्यामुळे या परिसराचं नेतृत्व करण्यासाठी संतोष पोपट हरगुडे यांना संचालक म्हणून पंचक्रोशीतील मतदारांनी एकदा साथ द्यावी असं प्रतिपादन छावा या ऐतिहासिक नाटकाचे निर्माते रामदास हरगुडे यांनी आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पाटेकर यांच्याशी बातचीत करताना केलं आहे.
Maharashtra news. Yashwant सहकारी साखर कारखाना थेऊर याच्या निवडणुकी सध्या वार सुरू असून यामध्ये संतोष पोपट हरगुडे केसनंदमधून अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहेत. तर काय वाटतं या उमेदवाराविषयी, काय सांगाल आपण?
नमस्कार, मी रामदास हरगुडे, नागरिक केसनंद. तसं पाहता कारखान्याची अवस्था पाहिली तर ही खरी निवडणूक बिनविरोध व्हायला लागली. गेले 13 वर्ष कारखाना हा बंद अवस्थेत आहे. शेतकरी बंधू त्याचप्रमाणे कामगार बंधू यांची थकीत देणी आहे, परंतु दुर्दैवाने ही निवडणूक बिनविरोध होऊ शकली नाही. यापूर्वी देखील कधी केसनंदला प्रतिनिधित्व करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली नाही आणि परिसराला हा परिसर काय वंचित राहिला आणि मग त्या ठिकाणी चुकीचा कारभार, व्यवस्थित नियोजन नसल्यामुळे कारखाना बंद अवस्थेत आहे. हे एक वैयक्तिक उमेदवार नसून तर केसनंद म्हणून हे उमेदवार आहे आणि परिसर म्हणून हे उमेदवार आहे. तसं पाहिलं तर त्यांनी ज्यावेळी उमेदवारी अर्ज दाखल केला तर नंतर परिसरातील अनेकांनी, अनेक सभासद माता भगिनींनी विनंती केली की आपल्या परिसरात कोणीतरी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं पाहिजे आणि सर्वानुमते केसनंदच्या सर्व नागरिकांच्या, सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या माध्यमातून ही उमेदवारी आपण त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि आपला कुठल्या समाजाच्या विरोधात लढा नाहीये, कुठल्या समाजाच्या विरोधात लढा नाहीये, परंतु या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातनं फॉर्म भरण्याचा प्रेरणा खऱ्या अर्थानं आम्हाला आरक्षणाचे प्रणेते जरांगे पाटील साहेब यांच्या माध्यमातून ही प्रेरणा मिळाली आणि त्यांचा आशीर्वाद देखील आम्हा सर्व तरुण वर्गावरती आहे. आणि फॉर्म भरत असताना, पुढे जात असताना प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी सकल समाजाचा मिळतो आहे. परंतु समाज म्हणून मी बोलत नाहीये, खऱ्या अर्थानं कारखाना पुन्हा पुनर्जीवित होण्यासाठी संतोष हा तेवढा सक्षम पर्याय आहे. कारण की केसनंद गावची धुरा त्यांनी उपसरपंच पदाची चांगली सक्षमपणे पेलली. मग आदर्श पाणी पुरवठा योजना असेल, मंदिराचा जीर्णोद्धार आहे, त्यानंतर अनेक खेळाडू संतोषच्या माध्यमातून घडले. त्याच्या कुटुंबातील स्वतःचा मुलगा राष्ट्रीय स्तरावरती अंडर 19 मध्ये तो हॉकी खेळून देशाचं प्रतिनिधित्व करत आहे. स्वतःची कन्या संतोषरावची अंजली ही महाराष्ट्र पोलीस दलामध्ये तैनात आहे व पुढे देखील स्पर्धा परीक्षेची ती तयारी करते. त्यांचा पुतण्या देखील फुटबॉल संघामध्ये आहे. त्यांचा सक्का बंधू धनाजी गावचं सदस्य म्हणून प्रतिनिधित्व करतोय. हे सांगण्याची या ठिकाणी गरज का वाटते की संतोषमध्ये कौशल्य आहे संघटनाचं नेतृत्व करण्याचे आणि समाजासाठी त्याच्याकडे तळमळ आहे. मी खऱ्या अर्थानं संतोषला अरेतोरे बोलण्याचे आमचे मोठे बंधू आहेत ते, पण संतोष ह्या परिसरामध्ये सहकार क्षेत्रामध्ये कारखाना चालू करण्यासाठी निश्चित चांगल्या प्रकारचं परिवर्तन घडू शकतील अशा प्रकारची आम्हा सर्वांना आशा आहे आणि परिसरात खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि हा समाजा कुठल्याही समाजाविरोधात लढा नाही, तर आमची अस्मिता जपण्यासाठी हा लढा आहे आणि संतोषच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच यश मिळेल अशी आम्हाला निश्चित खात्री आहे.
ओके, धन्यवाद.